सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत यांनी लिहिलेल्या फास्टर फेणे शृ शृंखलेतलं आगे बढव फास्टर फेणे हे पुस्तक आणि त्यातलं पुण्यातल्या पुरात फास्टर फेणे ही जी गोष्ट आहे ती वाचतो. कालच्या भागात आपण बघितलं की ती रिक्षा भरधाव निघाली आणि आबा त्या नाल्यामध्ये पडले होते. आता पुढे बघूया काय होतंय. बन्या घाईघाईने आबारावांच्या जवळ गेला. तो ते डोक्याला मुका मार बसून बेशुद्ध पडलेले. क्षणमात्र धा घाबरून तो इकडे तिकडे पाहू लागला. इतक्यात एक म्युन्सिपल ॲम्ब्युलन्स गाडी घंटी वाजवत येताना दिसली. लगेच फास्टर फेणे धावत पुढे गेला आणि गाडीच्या पुढ्यात दोन्ही हात पसरून उभा राहिला. ॲम्ब्युलन्स थांबली. बन्याने थोडक्यात त्यांना घडलेली हकीकत सांगितली. दोन नोकरांनी खाली उड्या टाकून आबारावांना उचललं आणि गाडीत ठेवलं. मग त्यातला एक बन्याला म्हणाला, चढ तू लवकर. मी? बन्या घुटमळला. मी नाही येत तुमच्याबरोबर, दुसरी मुलं आहेत. अरे पण पूर येतोय. माहीत आहे, आम्ही येऊ लवकरच. आमची ॲम्बॅसेडर येते. तू यांचा मुलगा का? नाही. त्यांचं नाव आबाराव देवकुळे, घर नंबर. बन्या प्रत्येक शब्दागणिक आवाज चढवीत होता. तरी त्यानं दिलेली माहिती शेवटपर्यंत आतल्या लोकांना ऐकू गेलीच नाही आणि गाडी हा हा म्हणता पसार झाली. बन्या बंगल्यात धावला. आबाराव बेशुद्ध पडलेले असले तरी त्यांच्याविषयी आता त्याला काळजी वाटत नव्हती. त्यांना जखम फारशी झालेली नाही अशी त्याची तरी समजूत होती. शिवाय योग्य माणसांच्या ताब्यात ते असल्यामुळे तो निश्चिंत होता. पण पण आता आपण एकटेच मागे पडलो. मालीची जबाबदारी आता आपल्यावर आहे हे त्याला तडकलं होतं. माले माले ओरडत तो माजघरात शिरला. पण माली तिथे नव्हती. माली स्वयंपाकघरातही नव्हती. मागच्या अंगणात तो गेला. तिथेही त्यानं सगळीकडे पाहिलं. गच्चीला टेकून ठेवलेली शिडी त्यानं पाहिली. तो पुन्हा आत आला. जिन्यानं वर धावला. वरच्या मजल्यावरचे राजाध्यक्ष ऑफिसात गेलेले होते आणि त्यांची मंडळी बाहेरगावी गेलेली होती. त्यामुळे त्यांच्या घराला कुलूप होतं. देशमुखांच्या घरात फक्त दोन बायका होत्या आणि त्या घाबऱ्या घुबऱ्या होऊन पुढच्या सज्जाशी आलेल्या होत्या. काय रे मुला, कुठवर आलंय पाणी? अहो आत्ता पोचेल इथं, तुम्ही थांबलात कशाला? पळा आधी. गाडी रिक्षा जे काही मिळेल त्यात बसून पळा किंवा नुसत्या पळा. पण आमची माली दिसली का तुम्हाला? माली? ती तुझी बहीण होय? आत्ता होती की इथं? बन्या थांबला नाही. तो गच्चीचा जिना चढून वर गेला. तिथे माली होती. गच्चीच्या कट्ट्यावर ओणवून ती पलीकडे दूरवर पाहत होती. बन्या, ती ओरडली. हिंद विजयमध्ये पाणी आलं. मधू कुठं गेला बन्या? मी त्याला शोधते सारखी. म्हणजे? बन्या उभा राहिला. त्याचे ऊर धपापत होते. तो काकूंच्या बरोबर गेला नाही? त्यांनी त्याला हाक मारलेली ऐकली मी. नाही रे, मी होते त्यावेळी तिथं. काकू सगळ्यांनाच हाका मारीत होत्या. कावऱ्या बावऱ्या डोळ्यांनी बन्या जिन्याकडे पाहत होता. तो म्हणाला, मी पाहतो सगळीकडं, पण तू इथं थांबू नकोस, पळ आधी. दोघेही जिन्यावरून खाली पळाली. त्यावेळी देशमुखांकडच्या त्या बायका जिना दडदड उतरून खाली चाललेल्या त्यांना दिसल्या. दोघींच्याही खांद्यांना झोळ्या अडकलेल्या होत्या. हातात डबे होते. बन्याने मालीने गाडी सबंध मा माडी सबंध धुंडाळली. मधू दिसेना. मधू मधू म्हणून ओरडत ते खालच्या मजल्यावर धावले. मधू मधू कुठे आहेस तू? खालचा मजला, न्हाणीघर, संडास, अंगण सगळं धुंडाळून झालं. मधूचा पत्ता नाही. मधू, ए मधू. आता मात्र दोघे खरोखरीच घाबरले होते. मधू तेवढ्यात बाहेर तर सटकला नाही? दुसऱ्या मुलांबरोबर तर गेला नाही? काय बरं करीत होता तो मगाशी? खेळत होता? बरोबर, खेळत होता. काय खेळत होता? दोघांनी एकमेकांकडे पाहिलं वटारलेल्या डोळ्यांनी. लपंडाव खेळत होता तो, माली म्हणाली. बन्याने जोरजोरात मान डोलावली. तो पण तेच बोलण्याच्या बेतात होता. बरीच मुलं होती की त्याच्याबरोबर, शेजारची मुलं, पण आता कोणीच दिसत नाहीत. सगळी केव्हाच गेली असावीत. मग मधूही गेला असणार त्यांच्याबरोबर, माली हलक्या आवाजात म्हणाली. बन्यानं पुन्हा जोरजोरानं मान डोलावली आणि मग तो एकदम थपकून जोरजोराने श्वास टाकू लागला. गेला असणार, गेला असणार, गेला असणार म्हणे. पण मग सांगितलं नसतं का? निदान त्या मुलांनी तरी सांगितलं असतंच. नुसता कसा नेतील? बाहेरून कुणीतरी ओरडले, संभाजी पार्कात पाणी, झाशीची राणी बुडाली. बुशकोटाचे टोक उचलून बन्यानं आपलं कपाळ पुसलं. त्याला वाटलं किती डबडबलो होता आपण घामाने, आणि आणि अशी धडधड का होती आपल्या काळजात? खरोखरच गेला असेल ना मधू? देव करो आणि तसंच असो, नाहीतर खेड्या वेड्यासारखा कुठेतरी लपून बसला असेल. ही छोटी पोरं एकदा लपून बसली की त्यांना कशाची शुद्ध राहत नाही. एकाच जागेला लुचून बसतात डोंगळ्यासारखी. सुट्ट्यो, आ हे काय, कोण ओरडलं सुट्ट्यो? मधू, नक्की मधूच, माली म्हणाली. मध्या लपून बसलाय. कुठं लपलाय तरी? पुन्हा आरोळी आली, सुट्ट्यो. आणि फास्टर फेणेची भिरभिरती नजर तळघराच्या चोरदाराकडे गेली. तो धावतच त्या चोरदाराकडे गेला. त्याच्या काळजात सर्र झालं. एका उडीत त्यानं ते दार गाठलं होतं आणि आणि तिथेच तो थबकला होता, कारण चोरदाराला कुलूप होतं. माली त्याच्या मागोमाग आली होती. दोघांचेही श्वासोश्वास भात्यांसारखे सुरू होते. खाली वाकून दोघेही त्या चोरदाराकडे पाहत होती. त्यांची बुबुळं बाहेर लोंबण्याच्या बेतात होती. बन्या, चावी कुठं असते? मला काय माहीत. पण मला काय माहीत म्हणून माली थांबली नाही. माझघरात, स्वयंपाकघरात जाऊन तिने सगळ्या खुंट्या खिळे तपासले. चावी कुठेही दिसली नाही. हवालदिल होऊन ती परत आली. आता आठवलं तिला. पुराचा तो हलकल्लोळ सुरू होताच आबाराव तळघराकडे पळाले होते. पण काकूंनी ओरडून त्यांना मागे खेचलं तेव्हा तळघराला कुलूप ठोकून चावी तशीच हातात ठेवून त्यांना चरफडत जावं लागलं होतं.
कुठे ठेवली असेल त्यांनी चावी? घरात तर कुठे दिसत नाही. स्वतःच्या खिशात घातली की काय, की वाटेत कुठेतरी टाकली? कुठेही टाकोत, त्यामुळे मधू अडकलाय खरा. मधू तळघरात अडकला. बन्यानं धावत जाऊन स्वयंपाकघरातला बत्ता आणला आणि तो कुलपावर घाव घालू लागला. पण ते पक्के लोखंड त्याला कसले दाद देते? खलबत्ता आण, बन्यानं घाव घालीत ओरडला. मालीनं जाऊन तो आणला. बत्त्यानं बन बन्यानं बत्ता तिच्याजवळ दिला. मार म्हणाला आणि स्वतः खूप जोराचा उंच स्टार्ट घेऊन खलाचे घण मारू लागला. सुट्ट्यो, आतूनमधून पुन्हा मधुपुरा पुन्हा ओरडला, पण आता पहिल्या इतक्या जोरात नाही. त्याला काहीतरी शंका आली असावी. त्या सुट्ट्योच्या मागे मागे मिनिटभरातच त्याची चिमुकली मूर्ती दुडूदुडू धावत तळघराच्या खालच्या पायरीशी आलेली दिसली. आश्चर्ययुक्त नजरेने त्याचे काळेभोर डोळे वर बघत होते. कुणीच का नाही येत मला शोधायला? आणि हे काय, दार कोणी लावलं? तो म्हणत होता. आणि मग वर चाललेली ती फोडतोड ऐकून पाहून तो चकित झाला. काय करताय तुम्ही? दुरुस्ती करतोय, घाबरू नकोस, माली म्हणाली. पण मधू मुळीच घाबरलेला नव्हता, कारण त्याला खऱ्या परिस्थितीची अजून कल्पनाच नव्हती. घाबरली होती हीच पोर. खण्ण खण्ण खाड कडाक कडाक घाव मारून मारून दोघंही थकले आणि तेवढ्यात मालीच्या हातातून बत्ता निसटला. गजाच्या चौकटीतून तो खाली पडला आणि पायऱ्यांवरून गडगडत तळापर्यंत गेला. मधूने तो उचलला आणि आता मात्र लगबगीने पायऱ्या चढून तो गजांच्या दारापर्यंत आला. कुलूप पाहिल्याबरोबर त्याचे डोळे तांबारले. आ, मला कोंडलं? त्याने एकदम भोकाड पसरलं. रडू नकोस. मालीने गजात हात घालून त्याच्याजवळचा बत्ता काढून घेतला. ती म्हणाली, आम्ही कुलूप फोडतो, आत्ता फुटेल. आणि असं म्हणून मालीने काळवंडलेल्या मुद्रेने बन्याकडे पाहिलं. बन्याच्या अंगातून अक्षरशः घामाच्या धारा वाहत होत्या आणि तरी त्याचे हात पुन्हा पुन्हा तो जड वजनाचा खल उचलून कुलपावर हाणीत होते. हो, फुटेलच आता, तो म्हणाला आणि बाहीने घाम टिपीत त्याने मालीकडे पाहिलं. फुटेल म्हणे. कसलं फुटेल? दोघांनाही पुरेपूर कळून चुकलं होतं की कुलूप फुटत नाही. बन्यामध्येच दोन्ही हातांनी कुलपाचा कोयंडा उपटायचा प्रयत्न करीत होता, पण ते त्याला बिलकुल दाद देत नव्हतं. मालीला एकदम भडभडून आलं. तिच्या डोळ्यात आसवं उभी राहिली आणि गजांच्या दारात हात घालून मधू म्हणून हुंदके देत तिनं त्याचे दोन्ही हात पकडले. बन्या ताठ उभा राहिला. त्याला ते दृश्य पाहावे ना. सुकलेल्या ओठांवरून त्यानं जीभ फिरवली. दुसऱ्या कुणाला तरी बोलावतो मी, तो कसं बसा म्हणाला आणि बाहेर पडला.
पण जसा पायऱ्या उतरला तसाच तो पुन्हा वर आला. बाहेर कुणी कुणी नव्हतं. बाहेर होता नुसता पाण्याचा लोट. समुद्राला भरती यावी तसा एक प्रचंड पाणलोट जंगली महाराज रोडवरून गडगडत येत होता. लोट कसला, पाण्याची उभीच्या उभी भिंत होती ती. त्या महापुराच्या भयप्रद आवाजाने कानांच्या दड्या बसत होत्या. महाभारतात वर्णन केले आहे तसे शत्रूचे अठरा अक्षौहिणी सैन्य तुटून पडत होतं जणू. या वरवंट्यापुढे कोणी कोणी वाचणं शक्य नव्हतं. पेट्या, बाकडी, फळ्या, खांब, बॅगा, लाकडांच्या ट्रंका यातून घुसमळत घुसमळत येत होत्या. एक किंचाळणारा मरणोन्मुख कुत्रा होता. डरकाळ्या फोडणारी एक म्हैस होती. वृक्षांच्या फांद्या आणि झाडपाला तर इतका वाहत होता की त्याला गणतीच नाही. मेलेले मासे अगणित होते. निर्जीव आणि सजीव वस्तूंचे ते एक रटरटणारे कालवण होते आणि त्याचे भुरके मारायला यमराजाची स्वारी पुण्या पुण्यपतनात उतरली होती. रस्त्याच्या कडेला एका कडीलिंबाच्या झाडावर दोन माणसं बसली होती. घाबरी घुबरी होऊन यात किंचित हालचाल न करता फांदीला चिकटली होती. हाक कुणाला मारणार? मृत्यूशिवाय हाक मारायला होतच कोण? बन्यानं परत आत उडी मारली. तो पायऱ्या चढून वरांड्यात आला आणि त्याच वेळी पाण्याचा तो प्रचंड लोटही बंगल्याच्या चौथऱ्यावर धडका देऊ लागला. आणि मग भरतीचं पाणी किनाऱ्यावर पसरावं तशी पाण्याची एक उथळ लाट वरांड्यात आली. बन्याचे पाय भिजले. लाट परत गेलेली त्यानं भीतीग्रस्त नजरेनं पाहिली. ती परत येणार हे त्याला माहीत होतं. त्याप्रमाणे दोन तीन क्षणातच ती कुमक घेऊन परत आली. या खेपेस बंगल्यातल्या जमिनीवर पाणी पसरलं. अंगणात तर मागे पुढे पाणीच झालं होतं, पण आजसुद्धा तळमजल्याची संपूर्ण जमीन आता पाण्याने भिजली होती. आपल्या ओल्या झालेल्या घोट्यांकडे पाहत बन्या क्षणमात्र उभा होता. मालीच्या हाकेनं तो भानावर आला. बन्या, आता काय करायचं रे? माली म्हणाली. बन्या उर्फ फास्टर फेणे काय उत्तर देणार? त्याची छाती थाड थाड उडत होती. भयभीत दृष्टीनं तो तळघराकडे पाहू लागला. मनातल्या मनात त्यानं वरुण देवाची प्रार्थना केली. देवा, वाटलं तर मला घेऊन जा, पण मधूला वाचव. त्याच्या दोन्ही डोळ्यात अश्रू उभे राहिले आणि गालांवरून त्या धारा खाली ठिपकल्या, तोंडापर्यंत गेल्या. सुकलेल्या ओठांवरून बन्यानं जीभ फिरवली. थुत करून त्यानं ती खारी चव थुंकून टाकली. मनाला भासणारे नैराश्य त्यानं थुंकून टाकले. डोळे नि तोंड पुसून तो पुन्हा तळघरावर वाकला. दोन्ही हातांनी त्याने दाराचे गज पकडले आणि खूप खूप जोर करून तो चौकट उघडण्याचा प्रयत्न करायला लागला. पण छे, काही उपयोग झाला नाही. दारासिंग असता तर कदाचित जमलं असतं. फास्टर फेणेच्या वाळकुड्या हातांना ही भलती पैलवानगिरी कुठून साधणार? आणि तिकडे आत भयग्रस्त झालेला मधू वेड्यासारखा गजांवर थाड थाड बुक्के हाणीत होता आणि आक्रोश करीत होता. इतक्यात पुन्हा पाय भिजलेले पाहून बन्या मागे हटला. उभा राहिला आणि वटारलेल्या डोळ्यांनी खाली पाहू लागला. बंगल्यात शिरलेलं पाणी त्या चोरदारापर्यंत आलं होतं आणि त्याचा एक ओहोळ तळ तळघरात पडत होता. बन्या बन्या, माली किंचाळली, तर घरात पाणी जातंय, वर काहीतरी ठेव. थडा थडा पाणी तुडवीत माली स्वयंपाकघरात धावली. तिथेही पाणी शिरलंच होतं. आतल्या मोरीत पाण्याचा हौद होता. त्याचं लोखंडी झाकण उचलून तिनं बाहेर आणलं आणि ती ओरडली, हे झाकण ठेव त्याच्यावर. काय वेड बंबू आहेस? तिच्या हातातलं झाकण दूर ढकलून बन्या ओरडला, मधूला कोंडायचंय का आत? त्याचं ते वाक्य ऐकवेना म्हणून की काय, मालीनं दोन्ही कान हाताने झाकून घेतले. तिचा चेहरा नुसता रडवा नाही, भेसूर बनला. तिनं किंकाळी फोडली आणि ढसाढसा रडायला सुरुवात केली. अशा वेळी बन्यालाही रडू फुटलं असतं तर त्याला कोणी दोष दिला नसता. फार काय सांगू, रडू त्याच्या अगदी कंठापर्यंत आलं होतं आणि तरी तो मनाला पुन्हा पुन्हा बजावीत होता, बन्या खबरदार तू धीर सोडलास तर हीच तुझ्या कसोटीची वेळ आहे. मधू मृत्यूच्या जबड्यात सापडलाय, तो रडतोय, त्याला सोडून पळशील तर खबरदार, मेलास तरी बेहत्तर, पण करत राहा, काहीतरी करत राहा. काय करू, काय करू, माझे हे वाळकुडे हात, वाळकुडे हात, वाळकुडे हात. कोण म्हणतो वाळकुडे हात? उचलतो बत्ता आणि फिरून एक प्रयत्न कर. बन्याने बत्ता उचलला. या खेपे खेपेस घाव न हाणता त्याने बत्ताच गजातून आत घातला आणि तर्फेसारखा उपयोग करून तो चौकट उचकटू लागला. हल्ली का जराशी चौकट की नुसता भासच झाला? बन्याच्या मनातले विचार पटकन तोंडाबाहेर पडले. मला पण हल्ल्यासारखी वाटली, माली म्हणाली. ए बन्या थांब, मला एक आपली कल्पना सांगायला माली थांबली नाही. ती मागल्या दारी धावली. अंगणात गुडघ्या इतकं पाणी झालं होतं, पण स्वयंपाकघराच्या खिडकी खाली मेथीच्या वाफ्यात आपण मगाशी कुदळ पाहिलेली आहे हे तिला एकदम आठवलं. ते गुडघाभर पाणी तुडवीत माली धीटपणे स्वयंपाकघराच्या खिडकीपाशी गेली. तिने खाली वाकून पाण्यात बुडालेली जमीन चाचपून पाहिली. तिचा सबंध स्कर्ट त्या पा प्रयत्नात भिजला, पण मिळाली, कुदळ मिळाली. पुन्हा पाणी तुडवण्यात एक मिनिट गेलं, पण अखेरीस पोचली. माली बंगल्यात पोचली. तिने आता घोट्या इतकं तळं झालेलं होतं ते बघितलं. ते तुडवीत ती बन्याजवळ आली आणि म्हणाली, कदाचित या कुदळीनं लवकर काम होईल. कुदळीचा दांडा मोठा आहे. तू आणि मी दोघंही पकडू आणि जोर करू. त्याप्रमाणे कुदळीचे लोखंडी टोक गजात घालून त्यांनी तो फाळ आडवा केला आणि दोघं मिळून दांड्याचा तर्फेसारखा उपयोग करू लागली.
हल्लं हल्लं रे हल्लं, माली ओरडली. बन्या थांबला. धापा टाकीत तो मागच्या मागे पडला. त्याचे लुकडे हात दुखायला लागले होते. मालीनं चौकट नुसती हलवून पाहिली, पण छट, बिलकुल हलेना ती. जाम टाईट आहे. घामाघूम झालेली माली पुटपुटली. म्हणजे मगाशी मला भासच झाला की काय? बन्या पुन्हा उठून बसला. आपल्या दुखऱ्या हातांनी त्यानं कुदळ कशी बशी पकडली. खालचा ओठ दातांनी दाबून दाबून त्यांनी आपलं दुःख तोंडात गिळलं आणि दोन्ही डोळ्यातून खालपर्यंत ओघळलेल्या अश्रुधाराही तोंडात गिळल्या. हां, आई ग, काय करायचं ग माले आता? आत बघ किती पाणी गेलंय ते. मालीनं डोळे तांबारून तळघरात पाहिलं आणि ई करून दोन्ही डोळ्यांनी डोळे गच्च मिटून घेतले. आत वरच्या पायरीवर उभ्या असलेल्या मधुनेही तळघरात मागे वळून पाहिलं आणि घाबरून किंकाळी फोडली. पाण्याचा लोट सतत आत पडून तळघरात तळं साचलं होतं. शेल्फांची पहिलीच नव्हे तर दुसरी फळीसुद्धा बुडाली होती. त्यावरून पाण्याची पातळी गुडघ्यापेक्षाही वर असणार असा बन्यानं तर्क केला. त्या पाण्याच्या पृष्ठभागावर काहीतरी तरंगत होतं. काय ते बन्यानं के केव्हाच ओळखलं. चामड्याच्या बासनात गुंडाळलेल्या त्या पेशवाईतील भटजीबुवांच्या चित्तथरारक स्मृती होत्या. एकेकाळी भटजी जसे पुरात सापडले होते तसाच त्यांचा ग्रंथही आज पुरात सापडला होता. मुळामुठेच्या पाण्यावर तो हेलकावे खात होता. बन्यानं एक आवंढा गिळला. त्याच्या दृष्टीपुढून आणि मनातून ते प्रकरण एखाद्या चित्रपटासारखं सर्रकन सरकलं होतं. त्याचे विस्फारलेले डोळे तळघरातल्या त्या तळाचा पृष्ठभाग हेरून आत वर येत होते. पायऱ्या चढत होते. चिमुरड्या मधूच्या काजरासारख्या तांबूस आणि कोवळ्या पायांपर्यंत आले होते आणि आणि बन्याचे डोळे तिथेच थबकले. आणखीनच मोठे मोठे होत होते. अक्षरशः डोळे फाडफाडून बन्या मधूच्या पायांकडे बघत होता आणि त्याच्या पायांजवळ म्हणा, मधू, ए मध्या, ते उचल, तुझ्या पायापाशी काय पडलंय ते उचल म्हणतो ना. मधू इतका वेळ नुसताच कंठशोष करीत होता. बन्याच्या दरडावण्यानं त्याचा टाहो एकदम बंद पडला आणि खाली वाकून त्यानं ती वस्तू उचलली. इतका वेळ त्याच्यावर उभा होतास की काय? तळघर किती वापरात असलं तरी त्याच्या पायऱ्या नेहमी धुळीने भरलेल्या असतात. त्या धुळीत लोळत पडलेली एक छोटी वस्तू होती ती, गंजलेली वस्तू. त्यामुळे इतका वेळ धुळीत ती कुणाला दिसली नाही. पण पाण्याच्या लोंढ्याने जेव्हा धूळ धुवून नेली तेव्हा त्या वस्तूचं तेज लक्कन सर्वांच्या निदर्शनास आलं. बन्या, मधू नि माली या तिघांच्याही मुखातून एकाच वेळी उद्गार निघाला, किल्ली! होय, किल्लीच होती ती.
आणि तळघराचीच किल्ली होती. सगळं मुसळ केरात, माली म्हणाली. आबांच्या हातातून धावता धावता निसटली असणार आणि दाराच्या फटीतून आत पडली असणार. यापूर्वी सापडली असती तर किती किती वेळ वाचला असता. एव्हाना पुलावर असतो आपण, बन्यानं तिला पुष्टी दिली. पण हे बोलताना तो थांबला नव्हता. मधूच्या हातातली किल्ली घेऊन त्यानं खाडकन कुलूप खोललं होतं आणि चोरदाराची सबंध चौकट उघडून पलीकडे टाकली होती. मग मालीनं आत हात घालून दोन्ही हातांनी मधूला वर उचललं होतं. इकडे पाण्याचा लोंढा धो धो आत पडत होता, तरी त्याच चोरदारातून फास्टर फेणेनं आत उडी टाकली. बन्या, माली किंचाळली, तुला वेड लागलाय का? नाही, मी आत्ता आलो, तुम्ही बाहेर पळा. बाहेर? आता कसं बाहेर जाणार? माली पाहे बाहेर पाहत ओरडली. रस्त्याची नदी झालीये, मग गच्चीवर पळा. पण माली थोडीच पळते. ती मधूचा हात पकडून पाण्याच्या थारोळ्यात तशीच उभी राहिली. डोळे वासून ती पुन बन्याच्या प्रत्येक कृतीकडे पाहत होती. आणि बन्या काय करत होता बघूया ते पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.